आहे या अतिमहत्वाच्या लाईव्ह लेक्चरमध्ये. यामध्ये आपण ज्या दिवसाच्या आतुरतेने वाट बघत होतो त्या दिवसाबद्दल आपण बोलणार आहोत. जसं की डायलॉग आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आणि ती तारीख आता उद्या आलेली आहे. आणि प्रश्नांचा भडीमार, काय प्रश्न येऊ शकतील, पेपरला जाताना आपण काय करायचं आहे, काय प्रश्न वाचायचे आहे, परीक्षा सेंटरला जे लेखी केंद्र असेल तुमचं तिथे जाताना किती तास आधी जायचंय, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात आहेत आणि याच प्रश्नांचं निराकरण आज आपण या लाईव्ह लेक्चरमध्ये करणार आहोत. एक लक्षात ठेवायचंय, वर्षभराची मेहनत आपण केलेली आहे आणि तीच वर्षभराची 2 वर्षाची मेहनत, काही मुलं असतील की 1-2 मार्कांनी मागच्या पेपरला हुकली असतील, ती सुद्धा मुलं यावेळेस परीक्षेला बसली असतील. तर एकच डोक्यात ठेवायचं की आपली हार झाली होती आणि यावेळेस आपल्या गळ्यात विजयाचा हार असला पाहिजे, हेच डोक्यात तुम्ही ठेवलं पाहिजे. तर चला लवकर लवकर या, ज्यांचा उद्या मुंबई पोलीस चालकचा आणि मुंबई पोलीस कारागृहाचा पेपर आहे आणि सोबतच परवा मुंबई पोलीस शिपाईचा पेपर आहे, त्यांच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होतील. कारण मुंबईला भरती देणारे जवळपास 70 ते 80% मुलं ही खेड्यापाड्यातील असतात आणि जास्त सुविधा नसल्यामुळे यांना मुंबईतल्या गोष्टी माहिती नसतात, कसं यायचं, कुठे उतरायचं आपल्याला, कशा प्रकारचे आपल्याला लोक भेटतील, त्यामुळे काही माहिती नसतं. तर अशा सगळ्या आपल्या बांधवांसाठी, सगळ्या आपल्या मित्रांसाठी, पोलीस भरती करणाऱ्या मित्रांसाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि याच्यामध्ये तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. तर चालू करूया आपल्या लाईव्हला. नमस्कार, हॅलो, हाय, ओम. ओम म्हणतायत मुंबईला हे प्रश्न आले पाहिजे, खूप मदत झाली. तर नक्कीच जे तुम्हाला शिकवलेलं आहे ते नक्कीच तुम्हाला प्रश्नांच्या द्वारे असणार आहे. त्यामुळे जो अभ्यास आपण आतापर्यंत लाईव्हला घेतला, जो अभ्यास आपण शौर्य पोलीस वर्दी टेलिग्राम चॅनलला घेतला, तेवढा अभ्यास तुम्ही केलेला पाहिजे आणि नक्कीच 101% तुम्हाला याचा 100% फायदा होणार आहेच. त्यामुळे सगळ्यांनी आजचं लेक्चर शेवटपर्यंत बघा, कारण एक एक प्रश्न हा प्रत्येकाच्या मनात आहे आणि त्याचं प्रत्येकी उत्तर आपण देणार आहोत. ठीक आहे, तर चला पेपरला जाताना काय घेऊन जायचंय, डॉक्युमेंट काय घ्यायचे आहेत याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. पहिली गोष्ट, पेपरला जाताना तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, ओरिजिनल घ्या आणि झेरॉक्स सुद्धा घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट पाहिजे. काय पाहिजे? हॉल तिकीट पाहिजे. आता कोणी म्हणेल ब्लॅक अँड व्हाईट पाहिजे का कलर प्रिंट पाहिजे, दोन्हीही घ्या, ब्लॅक अँड व्हाईट पण घ्या, कलर प्रिंट पण घ्या. कारण आणि हे हॉल तिकीट तुम्ही आता जिथे उपस्थित आहात, भले तुम्ही गावाला असाल किंवा तुमच्या जवळ जे काही सेंटर असेल किंवा जवळपास मुंबईला नातेवाईक राहत असतील.
त्यांच्याकडे येऊन जर तुम्ही राहिले असाल तर आत्ताच हॉल तिकीट प्रिंट करून घ्या. कारण जिथे तुमचे सेंटर आहेत, तुमचं जे परीक्षा लेखी परीक्षा केंद्र आहेत, तिथे आजूबाजूची दुकानं उघडी नसणार आहेत आणि आजूबाजूला कुठलीही सुविधा नसणार. त्यामुळे तुम्ही आत्ताच ते हॉल तिकीट आणि आधार कार्डचे झेरॉक्स काढून ठेवायचे आहे आणि एक फोटो, पासपोर्ट साईज तुमच्याकडे फोटो असेल तो तुम्ही ठेवायचा आहे. फक्त आयडेंटिटीसाठी तुम्हाला हे लागणार आहे. याची सगळ्याची काय ओरिजिनल आणि झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. ओके, तर नक्कीच <clears throat> ह्या गोष्टी तुमच्याकडे असल्याच पाहिजे. आणि परीक्षा सेंटरला मोस्टली सगळे परीक्षा सेंटर हे दादर आणि सीएसटीच्या दरम्यान असणार आहेत आणि हे सगळे सेंटर शाळा कॉलेजेसमध्ये असणार आहेत. तर इकडे जाताना तुम्हाला स्लो ट्रेन पकडावी लागणार आहे. दादर किंवा सीएसटीच्या मध्ये किंवा सीएसटीच्या ईस्टर्न साईडलाच असेल, बोरिवली असेल, दहिसर असेल, तिथून दादरवरून स्लो ट्रेन मिळतील. आणि तिथे तर तुम्हाला नाही कळत आहे नेमकं उतरायचं कुठे आहे, जायचं कसं आहे, कोणत्या साईडला कोणती ट्रेन येणार आहे, तर नक्की तिथे उपस्थित असलेले आपले पोलीस बांधव असतील त्यांना तुम्ही विचारू शकता किंवा चढणारे उतरणारे जी पण लोक असतील त्यांना जरी तुम्ही विचारलं तर नक्कीच मुंबईकर तुम्हाला मदत करणार आहेत. त्यामुळे तुम्ही खेड्यापाड्यात आला आहात, त्यामुळे गोंधळून कोणाला विचारू, कसं विचारू, कोण मला मदत करेल का, हा विचार करू नका. बिंदास विचारा की ही ट्रेन इकडे जाते का, या ठिकाणी मला जायचं आहे, मी कसं जाऊ, हे प्रश्न तुम्ही कुणालाही विचारू शकता, नक्की तुम्हाला उत्तर मिळेल त्या गोष्टींचा. ओके, परीक्षा केंद्राचा तुमचा जो पण टाइम असेल, कमीत कमी 2 ते 3 तास आधी तुम्ही परीक्षा सेंटरला जायचं आहे. कमीत कमी 2 ते 3 तास आधीच तुम्ही पोचायचं आहे. जर समजा तुमचा जो काही टायमिंग असेल, समजा 10चा टायमिंग आहे तर तुम्ही 8लाच जाऊन बसा, 12चा टायमिंग आहे, 2:30चा टायमिंग आहे, तुम्ही 12लाच जाऊन बसा. अशा प्रकारे तुम्हाला लवकर जाणं आहे. जर तुम्ही उशीर करताय तर कदाचित तुम्हाला समजा ते सेंटर मिळालं नाही, केंद्र परीक्षा जिथे आहे तुमची परीक्षा जिथे आहे तो केंद्र तुम्हाला भेटला नाही, तर काय होणार आहे, गोंधळ होणार आहे आणि कदाचित आपला अभ्यास झालेला आहे तो पण आपण विसरून जाऊ शकतो. त्यामुळे 2 ते 3 जात उशिरा जाऊ नका, 2-3 तास लवकर जा. ओके, जेव्हा तुम्ही स्टेशनला उतरणार आहात तेव्हा स्टेशनला उतरल्यानंतर जवळपासच तुम्हाला खाण्याची सुविधा असते. कुठलं दुकान असेल किंवा इडली वगैरे जे काही असेल, पोहे वगैरे असणार आहेत, तिथेच तुम्ही पार्सल घ्या किंवा कमीत कमी तिथेच तुम्ही खा. एक पाण्याची बॉटल तुमच्याकडे ठेवा, कारण जेव्हा तुम्ही परीक्षा केंद्राजवळ जाल तिथे कुठलाही ठेलावाला आम्ही थांबू देत नाही. ठीक आहे, कुठलीही असं संशयित व्यक्ती असतील त्यांना आम्ही थांबू देणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला काही खाणं असेल ते तुम्ही स्टेशनला उतरल्यानंतरच घ्या आणि तुमच्यासोबत खाणं पिणं थोडंसं राहिलं पाहिजे. परीक्षा केंद्रात तुम्हाला देणार नाही, घेऊन जाऊ देणार नाही आम्ही, पण तुम्ही बाहेर बसून खाऊ शकता. परीक्षा तुम्ही आलात तर जवळपास कुठेतरी सावली बघा, झाडाखाली बसा आणि तिथे बसून अगदी शांत मनाने आपण जो पेपर आज देणार आहोत त्या पेपरमध्ये आपण आपला 101% देणार आहोत एवढीच खात्री आपल्या मनात असली पाहिजे. जास्त वाचू नका. आता उद्या तुमचा पेपर आहे, त्यामुळे अनेक मुलं काय करतील, खूप सारं वाचत बसतील, तर असं तुम्हाला करायचं नाही. ठीक आहे. अजूनही जे मुलं लेक्चरला नाही त्यांनी आपल्या शौर्य पोलीस वर्दी लिंक टाकलेली आहे, त्याच्यावर जाऊन लेक्चरला येऊ शकता. ठीक आहे. हा नक्कीच तुमचा फायदेशीर लेक्चर असणार आहे. अनेक मुलं लेक्चर कदाचित बघू शकणार नाही, टेन्शनमध्ये असणार किंवा प्रवासामध्ये असणार आहे, पण कदाचित ते उद्या बघतील. हा व्हिडिओ बनवण्याचं एक कारण आहे, जो अनुभव मी घेतला आहे. ज्यावेळेस आम्हाला कोणी सांगणारं नव्हतं त्यावेळेस आम्ही काय चुका केल्या किंवा आम्ही कधी गेलो, किती वाजता आम्ही केंद्रामध्ये गेलो, परीक्षा सेंटरमध्ये गेलो, काय कुठल्या सुविधा आहेत, त्या सगळ्या सुविधा पाड्यातील मुलांना माहीत नाही आणि ह्याच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचण्याची ही कळकळ आहे, म्हणून आज हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांचा गोंधळ होणार नाही. कारण मुंबईत राहणारी जी मुलं आहेत ना, त्यांना एक सवय आहे की बाबा चला कुठेतरी कोणाला तरी विचारा आणि पोहोचा त्या क्षेत्रापर्यंत, त्या सेंटरपर्यंत पोहोचा. पण खेड्यापाड्यातील मुलांना तेवढं नाही जमणार. कदाचित बोलायचं कसं, एक थोडं आपल्याला नाही का एक इन्सिक्युरिटी असते, त्या गोष्टी होत राहणार आहेत. त्यामुळे बिंदास्त राहा, तिथे आपले सगळे पोलीस बांधव असणार आहे, बिंदास्त तुम्ही त्यांना पत्ता विचारू शकता आणि ते नक्की तुम्हाला मदत करतील. ठीक आहे. 2-3 तास तुम्ही सेंटरला गेलात, कुठेतरी सावली बघा, मस्त बसा, खाणं काही आणलं असेल तर खाऊन घ्या. जास्त पुस्तक हे ते बघत बसू नका, कारण वर्षभर 2 वर्ष आपण अभ्यास केलेला आहे मित्रांनो. आता त्या 2 तासामध्ये अभ्यास करून तुम्ही काय मोठं नाही का पेपर एकदम 100 पैकी 100 घेऊन येणार नाही, बरोबर की नाही? जेवढा आपण 2-1 वर्षामध्ये अभ्यास केलाय तो अभ्यास आपल्याला त्या 100 मार्कासाठी वापरायचा आहे. त्यामुळे पेपरला आधी गेल्यानंतर एकदम शांत बसा, काय असेल तुमच्याकडे ते खाऊन घ्या. ठीक आहे. जेव्हा तुम्हाला केंद्रामध्ये एंट्री मिळते, 1 तास आधी मिळते, तुमचा जो काही टायमिंग असेल त्याच्या 1 तास आधी तुम्हाला एंट्री मिळणार आहे, बरोबर? तिथे गेल्यानंतर तुमची बॅग, तुमचं काही सामान असेल ते काय आहे तुम्ही तिथे जप्त करणार आणि तिथे ठेवून देणार आहे. तिथे आल्यानंतर तुमचं आधार कार्ड, हॉल तिकीट आणि फोटो हे त्यांना दाखवायचं आहे. खात्री जमा केली जाईल आणि तुम्हाला लगेच सांगितलं जाईल की तुम्ही तुमच्या हॉलमध्ये जाऊन बसा. काही ठिकाणी बेंचेस असतील, काही ठिकाणी खुर्च्या टाकलेल्या आहेत, तर त्याप्रमाणे तुम्हाला तिथे काय व्यवस्था करून दिली जाईल. ठीक आहे. खुर्च्या असतील तर तुम्हाला तिथे रायटिंग पॅड, पेन वगैरे दिला जाईल. बेंचेस असतील तर तुम्हाला पेन वगैरे दिला जाईल की तुम्ही तुमच्याकडे पेन सुद्धा ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला सगळं कॉलेज असेल, शाळा असेल, त्याच्या लास्ट फ्लोअरला तुम्हाला काय देणार आहे, तुमचा ऍप्लिकेशन नंबर, परीक्षा क्रमांक आणि तुमचा हॉल नंबर, म्हणजे तुमचा जो काही हॉल नंबर असेल त्या शाळेतला, त्या कॉलेजला, ते त्या फळ्यावर दिलेलं असणार आहे. तुम्ही ते तिथे चेक करायचं. नाही समजलं, बिंदास तिथल्या सिक्युरिटी असतील, तिथं जो स्टाफ असेल त्यांना तुम्ही बिंदास निशंकपणे विचारू शकता. घाबरून जायचं कारण नाही, कारण आज जे पोलीस तुमच्या समोर बसलेले आहेत, उद्या तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे मुलांना मदत करणार आहात. त्यामुळे आपले पोलीस बांधव तुम्हाला मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असतील. ठीक आहे, बिंदास तुम्ही तुमच्या ऍप्लिकेशन जे नंबर आहे, क्रमांक आहे तिकडे, ओके, तिथे जाऊन तुम्हाला बसायचं आहे. आता काही मुलं अशी असतात, मी जो अनुभव घेतलेला, हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे जो मी अनुभव घेतलेला आहे त्याप्रमाणे, हे जसं आपण म्हणतो शीतावरून भाताची परीक्षा, तुम्हाला ती परीक्षा देण्याआधीच तुम्हाला या गोष्टी मी सांगायचा प्रयत्न करते. ज्या चुका काही जण करतायत, आमच्याकडून झाल्या असतील, त्या चुका तुम्ही करू नका, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. हा व्हिडिओ पूर्णपणे माझ्या अनुभवातून असलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. जेव्हा तुम्ही परीक्षा केंद्रात गेला असाल, तुमचे काही मित्र असणार आहे की त्याच केंद्रामध्ये त्याचा नंबर लागणार आहे. काही मुलं काय करतात, मित्राचा नंबर दुसऱ्या हॉलमध्ये आलाय आणि याचा नंबर एका हॉलमध्ये आलाय, तर त्या एका तासामध्ये जाऊन त्याच्याजवळ बसणं, त्याला विचारणं किंवा मला टेन्शन आलं, मला काय करू, काय होतंय, माझा अभ्यास झालाय किंवा काय, या सगळ्या गोष्टींची चर्चा करणं बंद करायचं. एकदा तुम्ही तुमच्या ऍप्लिकेशन आणि परीक्षा क्रमांकाच्या बेंचवर बसलात, तिथून अजिबात हलायचं नाही, एवढं लक्षात तुम्हाला ठेवायचं. समजतंय? एकदा तुम्ही गेलात, वॉशरूमची सोय असणार आहे, पाण्याची सोय असणार आहे, त्यामुळे तिथे तुम्ही जाऊन वॉशरूमला जाऊन या, पाणी पिऊन घ्या. एक तासभर साधारणतः तुम्हाला तुमच्या परीक्षा केंद्रामध्ये बसवलं जातं पेपर होण्याआधी, त्यामुळे ही तयारी करायची आहे. डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, एक तास आधी तुम्ही जायचंय, तुमच्या बेंचवर बसायचं आहे. आता आणखी काही अशा गोष्टी असतात, तुमच्या आजूबाजूला काही मुलं असतात, की नाही, त्या मुलांचं सतत इतरांचं डोकं खाणं असतं. आता डोकं कसं खातात बघा, हा कॉम्पिटिशन असते, इथे काय असते, एक स्ट्रॅटर्जी असते, समोरच्याला गोंधळून टाकणं असतं. जसं तुम्ही ग्राउंडला पण बघितलं असेल तसं लेखीच्या परीक्षेला पण असतं. त्या एका तासामध्ये आपण बसलेलो असतो, 50 जणांचा जर वर्ग असेल त्यातले फक्त काही जण असतात, तर आपण आपल्याच बेंचवर येऊन बसायचं आहे. तुमच्या आजूबाजूचा भले तुमच्या ओळखीचा नसेल तरी तो तुम्हाला काय म्हणतो, काय रे तुझा ग्राउंडचा स्कोअर किती आला, तुला लेखीचा स्कोअर किती येतो, तुझी ही पहिली भरती आहे का, किंवा तू आणखी कुठे पेपर दिलायस का, तुझा जिल्ह्याचा पेपर आहे का, या सगळ्या प्रश्नांचा भडीमार काही लोकांकडून येत असतो. त्यामुळे ओके, टेन्शन घेऊ नको गौरव, भीती वाटू देऊ नका. आपण पोलीस होणार आहोत मित्रांनो, भीती वाटून द्यायची नाही, है की नाही, लक्षात ठेवायचंय, घाबरायचं नाहीये कुठल्या गोष्टीला. मुंबई ही आपली मुंबई आणि मुंबईतली लोक तुम्हाला नक्कीच येण्या जाण्याला सांगायला मदत करणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे घाबरू नका, एकदम बिंदास राहा आणि पेपर द्या. आणि आजूबाजूची जी मुलं असतील त्यामुळे हे प्रश्न विचारतील, सरळ त्याला सांगा, मित्रा किंवा मुलगी असेल तर तिला सांगा की बाबा मला काहीही विचारू नको, मी आधीच माझ्या विचारांमध्ये आहे, मला काहीही विचारू नको आणि मीही तुला काही सांगत नाही. त्यामुळे अशा लोकांशी बोलायचं नाही. एक तासामध्ये डोकं शांत ठेवायचं, डोकं बेंचवर ठेवा, एकदम शांत करा. एकच लक्षात ठेवा, डोळे बंद केल्यानंतर तो काळोख आठवा, तो संघर्ष आठवा. जर काळोखा अंधारातून एक बीज कठीण जमिनीला, काठिण्य पातळी असलेल्या जमिनीला फोडून बाहेर येते, तर आपण हा संघर्ष बघितलाय, आपण हा अंधार बघितलाय, त्या अंधारातून आपल्याला यायचंय आणि तो अंधार त्या क्षणाला तुमच्या डोळ्यात दिसणार आहे. फक्त आपल्या विचारांनी काय करायचंय, आशेची किरण बाहेर आणायची आहेत. एक तासामध्ये नंतर पेपर एक तासामध्ये 10 मिनिटं आधी तुम्हाला काय मिळणार आहे, पेपर सेट मिळणार आहेत, बरोबर की नाही. त्याच्यानंतर तुम्हाला उत्तर तालिका मिळतील आणि टाइम झाला की तुम्हाला लगेच पेपर सेट भेटेल. ज्या त्या बेंचवरच बसा, गडबड करू नका. नाही कळलं व्हॉलेंटियर असतात, त्यांना विचारा की हा नंबर हा आहे का, बरोबर आहे का. कधी वेळेस काय होतं, खडूनी पुसलं गेलेलं असतं, विचारा की हा नंबर इथे बरोबर आहे का, कारण नंतर तुमचा गोंधळ होणार, बरोबर की नाही. कारण पेपर सेट असतात A B C D, त्याचप्रमाणे तुमची आन्सर शीट आणि उत्तर तालिका असतात, त्यामुळे व्यवस्थित बेंचवर जाऊन बसायचंय. एकदा पेपर सुरू झाला की पेपर सोडवायचा कसा, सांगा पेपर कसा सोडवायचा. एक मुलं गोष्ट करतात, पूर्ण पेपर वाचतात, पूर्ण पेपर काय करतात, वाचतात. करायचं नाही, बिलकुल पूर्ण पेपर वाचायचा नाही. काय होतं सांगते, असं भरपूर जणांची गफलत झालेली आहे. पुन्हा एकदा सांगते, हा व्हिडिओ अनुभवातून, माझ्या अनुभवातून बनवला गेला आहे, त्यामुळे मी कुठलीही गोष्ट तुम्हाला परिपूर्ण आहे तेव्हाच तुम्हाला सांगते. पेपर तुम्ही जेव्हा वाचता, बरोबर की नाही, आता असं तर होणार नाही 100 मध्ये सगळे 100 प्रश्न तुमच्या ओळखीचे असतील, असं तर होणार नाही, कारण असं होऊ शकत नाही, बरोबर की नाही. 10 ते 20 प्रश्न काय असतात कदाचित तुमच्या ओळखीचे नसतात, आणि ते न ओळखीचे प्रश्न पहिलेच आले तर मेंदू हलणार, आपला मेंदू हलणार, हे तर आपण आधीच सांगितलेलं आहे, बरोबर की नाही. त्याच्यावरचे प्रश्न सुद्धा आपण घेतलेले आहेत, ठीक आहे. आणि त्यावेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं एकदम शांत मनाने आपण कुठेतरी काहीतरी वाचलंच असेल, या गोष्टींचा आढावा आपण आधीही लेक्चरला घेतलेला आहे, बरोबर की नाही. त्यामुळे पूर्ण पेपर वाचायचा नाही. जर समजा पहिले 10-15 प्रश्न तुमच्या ओळखीचे नाही तर आपण काय विचार करतो, अरे पूर्ण पेपरच आता कठीण आहे, आता माझं काही खरं नाही, आता मी काय पास होत नाही, निगेटिव्हिटी येते. लक्षात ठेवायचं, पॉझिटिव्हिटी मनात असेल ना सगळं काही शक्य आहे मित्रांनो. जर अशक्य अशी गोष्ट सुद्धा शक्य करता येते, पण तुमच्यामध्ये काय असली पाहिजे, इच्छाशक्ती असली पाहिजे आणि पॉझिटिव्हिटी, सकारात्मक भावना असली पाहिजे की नाही 10 प्रश्न कठीण आहेत ना, 90 प्रश्न माझे आहेत, 90 प्रश्न सोडवून मी येणार. 10 प्रश्नाची मला गॅरंटी नाही ना, 90 प्रश्न मी सोडवून येणार. त्यामुळे पूर्ण पेपर वाचत बसू नका, टाइम खूप जाणार आहे. त्यामुळे जसा जसा प्रश्न येईल तसं तसं तुम्ही उत्तरं लिहित जा. पहिली गोष्ट, चुकतं ते कुठे चुकतं, पहिला प्रश्न समजा तुम्हाला येतंय, तुम्ही सोडवा, 100% गॅरंटी असेल तरच सोडवायचा, नाहीतर मग सोडून द्या, काही प्रॉब्लेम नाही, पुढच्या प्रश्नाकडे जा, येतोय सोडवा. दुसरा प्रश्न गॅरंटी नाहीये, कदाचित मी हा वाचलाय पण मला कन्फ्यूज आहे ए ऑप्शन आणि बी ऑप्शन मध्ये, सोडवू नका, थोड्या वेळाने सोडवा, बरोबर. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण कव्हर करायचा आहे पेपर आणि असाच पेपर कव्हर करायचा आहे, तेव्हाच तुमचं स्कोर वाढत जातो. जर तुम्ही म्हणा की दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मध्ये मी कन्फ्यूज आहे पण मला आता टाइम भेटणार नाही नंतर, नाही, टाइम भेटतो मित्रांनो. लक्षात ठेवा, 100 मार्काचा पेपर आहे, 90 प्रश्न, 100 मार्काचा पेपर आहे आणि 90 मिनिटं आहे. एका प्रश्नाला 1 मिनिटं सुद्धा पुरेसा नाही मिळत आपल्याला, बरोबर की नाही. मग काही प्रश्न सोपे, काही प्रश्न कठीण, म्हणजे सोपं सोपं वाटतंय ते तुम्ही सरसकट सोडवत जा. पहिला प्रश्न नाही आला सोडून दे, दुसरा नाही आला सोडून दे, तिसरा नाही आला सोडून दे, काही प्रॉब्लेम नाही. चौथा येईल, पाचवा येईल, सहावा येईल, तो सोडवायचा प्रयत्न कर. जे प्रश्न आपण सोडवले नाहीत ते प्रश्न शेवटच्या 20 ते 25 मिनिटांमध्ये तुम्हाला आठवायलाच लागतात, अनुभवाने सांगते. काही असे प्रश्न होते जे नव्हते लक्षात राहत किंवा कधीतरी मी वाचले होते, हे जेव्हा डोक्यात आलं तेव्हा ते सोडून दिलं, शेवटच्या 15-20 मिनिटांमध्ये ते आठवायला लागलं. लक्षात ठेवा, प्रामाणिक मेहनत, प्रामाणिक केलेलं वाचन कधीच वाया जात नाही, शिक्षण आपलं कधीच वाया जात नाही. आपल्याला शेवटच्या क्षणाला ते आठवणार म्हणजे आठवणारच, त्यामुळे चिंता करू नका. भले एखादा प्रश्न, भले 10-12 प्रश्न तुमच्या ओळखीचे नसतील तरी ते तुम्हाला नंतर हळूहळू लक्षात येतील. ओके, हे लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, प्रत्येक प्रश्न जो असेल तो 1, 2, 3 आणि 4 बरोबर मार्किंग करायचे आहे. ना तर पहिल्याचं उत्तर 1 आहे, 1ला मार्किंग केलं, दुसऱ्याचं उत्तर 4 आहे, घाईघाईमध्ये तुम्ही 3ला मार्किंग केलं, मार्क काय होणार, कट होणार. एका प्रश्नाला जर तुम्ही 2 ऑप्शन देताय, दोन्हीकडे पण गोल करताय, तरी काय होणार आहे, तुमचे मार्क जाणार आहेत. एखादा सर्कल आहे तिथे तुम्हाला गोल करायचा आहे, घाईघाई तुम्ही बाहेर गेलात, मार्क जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित मार्किंग करायची आहे. इथे पण तुमचं काय असतं, मार्किंग स्ट्रॅटर्जी राहते. इथे तुम्हाला जे पेपर तुम्ही कुठलेही आपले असतील किंवा कुठलेही पेपर सोडवले असतील, तुम्हाला नेहमी आम्ही सांगितलं आहे, पेपर सोडवताना, सराव पेपर सोडवताना तुमच्याकडे जी आन्सर की असते, उत्तर तालिका असते, ती जी सर्कलवाली आहे MCQ type, तीच घ्या, जेणेकरून तुम्हाला आता काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं आहे. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की जेव्हा तुम्हाला असं वाटायला लागतं की आता पेपर सोपा आहे, पहिले 10 प्रश्न फटाफट तुम्ही सोडवले, आता काय एकदम पेपर सोपा आहे, ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायचं नाही. लक्षात ठेवायचं, आयोग हीच परीक्षा असते. तुम्ही पेपर तर सोडवताय पण तुमची पेपर सोडवण्याची स्ट्रॅटर्जी आयोगाला माहिती असते. जर तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये गेला तर पुढचे 70-80 प्रश्न हे कठीण जाणार आहेत. कारण आपण काय करतो, घाई घाईमध्ये, अरे पेपर तर सोपा आहे, 10 प्रश्न माझे आहेत, मी सोडवले, 11 प्रश्न सोपा असून सुद्धा तुम्ही चुकणार. त्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जाऊ नका. सुरुवातीचे 10 किंवा शेवटचे 10 असे काहीसे प्रश्न असणार आहेत जे कठीण असणार आहेत. आयोग पेपर या प्रकारे काढतो, सोपे प्रश्न, मध्यम प्रश्न आणि कठीण प्रश्न. सोपे मध्यम सोडवून द्या आणि सोडवून घ्या पटापट, आणि जे कठीण आहे ते शेवटच्या क्षणाला तुम्हाला सोडवायचे. निगेटिव्ह मार्किंग नाहीये हे लक्षात ठेवा. काही काही मुलांना हे पण माहित नाही की निगेटिव्ह मार्किंग असते की नाही. निगेटिव्ह मार्किंग पोलीस भरतीला नाही, हे तुमचं खरंच भाग्य आहे. त्यामुळे 100च्या 100 प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. ओके, चला लगेच पुढच्या आणखी प्रश्न म्हणजे मुलांचा की जर समजा एखादा प्रश्न आम्हाला येत नाही पण कदाचित तो वाचलाय तर तो सोडवायचा कसा, असा काहीसा प्रश्न असेल ज्याच्यामध्ये 4 ऑप्शन आहेत, बरोबर की नाही, 4 ऑप्शन आहेत, त्यातलं असं वाटतंय की 2 ऑप्शन माझ्या ओळखीचे आहेत, तर थोडं थांबा, शेवटच्या क्षणाला नक्की तुम्हाला आठवेल की काय करायचं आहे. ठीक आहे, असा काहीसा प्रश्न असेल की जे मी कधी वाचलाच नाही आणि मला त्याचं उत्तर देखील येत नाहीये. ओके, नाही नाही, जरी तुम्ही 2 गोल करताय, ठीक आहे, आणि असं केलं तर हे बरोबर आहे समजा तुमचं, तरी तुम्हाला मार्क नाही मिळणार, हे चुकीचं होणार आहे. तुम्ही पहिलं हे केलं आणि नंतर म्हणता हे करायचं आहे, दुसरं उत्तर, दुसरं बरोबर आहे ऑप्शन, पण मग हे बरोबर देणार का? नाही देणार, नाही देणार तुम्हाला. एकापेक्षा जास्त गोल केले तर तुमचे मार्क कट होणार आहे. ठीक आहे, समजा असा प्रश्न आला की त्याचं उत्तर मी नाही वाचलं किंवा माझ्या नाहीच लक्षात येते, मी चारही ऑप्शनसाठी कन्फ्यूज आहे, थोडा विचार करा की मी हा प्रश्न आहे कुठे वाचला आहे का, त्या रिलेटेड आहे का, नाही समजत आहे तर ऑप्शन वाईज तुम्ही उत्तर काढू शकता. समजा एखादे 4 प्रश्न आहेत आणि त्या 4 प्रश्नामध्ये 3 असे ऑप्शन असतील जे त्या प्रश्नाच्या निगडीत राहणार नाही, त्यामुळे हे तुम्हाला डोक्यात ठेवायचं आहे. ओके, त्यानुसार तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि कुठेतरी तुम्ही तो प्रश्न ऐकला असेल आणि त्या 4 ऑप्शन मध्ये, त्या ऑप्शन मध्ये तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि एकदा का हे सगळे प्रश्न झाले, तुम्हाला टायमिंग सांगण्यात येतो, घड्याळ वापरू देत नाही परीक्षा सेंटरमध्ये, त्यामुळे घड्याळ घेऊन जाऊ नका, कॅल्सी घेऊन जाऊ नका, मोबाईल घेऊन जाऊ नका, कुठल्याही प्रकारचं चुकीचं वर्तन करू नका, कारण पोलीस भरती ही पारदर्शकपणाने होत असते, त्यामुळे कुठलंही चुकीचं वर्तन करू नका, रिस्पेक्टफुली राहा, कोणाशी घेणं देणं ठेवू नका, कारण आपण आपल्या स्वतःच्या स्वप्नांसाठी तिथे आलेलो आहोत, आपल्या घरच्यांसाठी तिथे आलेलो आहोत. जेव्हा तुम्ही भरती व्हाल तेव्हा तुमचं तर सुख तुम्हाला लाभेलच, पण तुमच्या घरच्यांना सुद्धा सुख लाभणार आहे. तर त्यांच्यासाठी काही ठिकाणी घड्याळ असेल, काही हॉलमध्ये घड्याळ असेल आणि जर घड्याळ नसेल, घड्याळ जर नसेल त्या हॉलमध्ये, तर तिथले व्हॉलेंटियर तुम्हाला सांगतात 1 तास बाकी आहे, अर्धा तास बाकी आहे, 15 मिनिटं बाकी आहे. ज्या मुलांनी सराव पेपर सोडवलेत ना त्यांना टायमिंग बरोबर ऍडजस्ट होणार आहे, त्यांना टाइमची सुद्धा गरज लागणार नाहीये. म्हणजे टाइम किती वाजले, किती वाजले, किती नाही वाजले याची गरज लागणार नाही, कारण त्यांनी तो सराव केलेला आहे. आणि आधीही सांगितलं होतं आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलवर की सराव हा आन्सर की म्हणजे उत्तर तालिकेवरच करा आणि टाइम लावूनच करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षा सेंटरमध्ये फायदा होईल. ठीक आहे, तेवढं लक्षात ठेवायचं आहे. वोटिंग आयडी तुमच्याकडे समजा आधार कार्ड झेरॉक्स नाही असलंच पाहिजे, तर पॅन कार्डचे झेरॉक्स वगैरे तुम्ही ठेवू शकता, तुमच्या आयडी साठी ठेवू शकता. ओके, चला लगेच पुढचा प्रश्न आहे मुलांचा की पेपर झाल्यानंतर लगेच सोडलं जातं का? तुमचा पेपर झाला, पेपर सबमिट केला जातो, त्याच्यानंतर तुम्हाला सोडलं जातं. तुम्ही व्यवस्थित गाडीमध्ये चढणं उतरणं व्यवस्थित करायचं आहे. पेपर झाल्यावर आपण आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलवर आन्सर की टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर लगेच तुम्ही पेपर चेक करायचा आहे. तुमचे जे म्हणजे तुम्हाला किती मार्क पडलेत हे तुम्ही चेक करू शकता. ओके, त्यामुळे आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा, त्याच्यामुळे तुम्हाला स्कोर तुमचा कळेल किती आला तो. स्कोर किती येईल हे परीक्षा होण्याआधीच विचार करू नका. किंवा तुम्ही पेपरमध्ये नॉर्मल सराव करताय जे तुम्हाला 90 मार्क मिळतात आणि कदाचित तुम्हाला होणार पेपरमध्ये 100 मार्क मिळाले, तर एवढं लक्षात ठेवायचं पेपरची काठिण्य पातळी त्याप्रमाणे आहे. जर पेपर कठीण गेला तर सगळ्यांनाच कठीण जातो आणि पेपर सोपा गेला तर सगळ्यांनाच सोपा जातो. आधी सांगितलं पेपर कठीण असेल तर मेरिट खाली पडते आणि पेपर जर सोपा असेल तर मेरिट काय होते, वरती जाते. मग तुमच्या ग्राउंडचे मार्क आणि हे मार्क धरून, ग्राउंड आणि लेखीचे मार्क धरून काय होतं, तुमची मेरिट लागणार आहे. ओके, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. उद्या आहे मुंबई पोलीस चालकचा पेपर आणि कारागृहाचा पेपर आणि परवा आहे पोलीस शिपाईचा पेपर, बरोबर की नाही? ह्या तिन्ही पेपरसाठी तू हे सगळे इन्स्ट्रक्शन सारखेच आहेत. ओके, चालकचा आणि कारागृहाचा फरक, कारागृह आणि सीपीचा सारखाच पेपर असतो. चालकचा फरक एवढाच आहे की 20 मार्काचे प्रश्न हे वाहनाबद्दल असतात, मग त्याच्यामध्ये अनेक काहीसे प्रश्न विचारले जातात. त्याची पीडीएफ आपण ज्या मुलांनी सराव पेपर घेतला आहे त्या मुलांच्या ग्रुपवर तर टाकलीच आहे, पण हा व्हिडिओ संपल्यानंतर आपण स्पेशली ज्या मुलांचा चालकचा पेपर आहे, मुंबई चालकचा पेपर, त्यांच्यासाठी एक पीडीएफ पाठवणार आहोत. त्याच्यावर सगळे कलम असतील, काही महत्वाचे प्रश्न असतील, त्या सगळ्यांची पीडीएफ असेल, ती एकदा चेक करून आजच्या दिवस आज रात्रीपर्यंत वाचा, उद्या काहीही वाचू नका. एकदम डोकं शांत ठेवा, मन शांत ठेवा.
आणि नक्कीच आपण पोलीस होणार हेच फक्त डोक्यात ठेवायचं आहे, बाकी जास्त विचार करायचा नाही. आणि बिंदास राहायचं रे मित्रांनो, एवढा अभ्यास केलाय, स्वतःवर विश्वास ठेवा रे. आणि इच्छाशक्ती पाहिजे, आपण आपल्या कामात सतर्क पाहिजे, आपण आपल्या कामात बिंदास्त राहिलं पाहिजे. आणि मला चांगला पेपर जाणारच आहे, पेपर कसाही येऊ दे, मैं झुकेगा नहीं, समजतंय का? रुकेगा भी नहीं और झुकेगा भी नहीं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि जो मावळलेला सूर्य आहे त्याला उगवायचं काम आपलं आहे, आपली ती जबाबदारी आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा उद्या पेपर आहे, ज्या विद्यार्थ्यांचा परवा पेपर आहे, त्या विद्यार्थ्यांना खरंच खूप खूप शुभेच्छा. आणि जे मुलं उद्या पेपर देणार आहेत त्या विद्यार्थ्यांना एकच सांगेल, आपण नक्की भेटूया, पण ती भेट आपली वर्दीत असणार आहे. तर तुम्हीही वर्दीत असणार, आम्हीही वर्दीत असणार. आणि नक्कीच त्या शुभेच्छा तुमच्या तोंडून ऐकायचा खूप आतुरतेने आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तुमच्यासाठी असंच नेहमी तत्पर असणार आहोत. कुठलीही अडचण येऊ द्या, बिंदास तुम्ही आपण आपल्या शौर्य पोलीस वर्दी टेलिग्राम चॅनलवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही बिंदास विचारू शकता, सांगू शकता. त्यामुळे उद्या होणाऱ्या पेपरसाठी खरंच खूप शुभेच्छा आणि व्यवस्थित तुम्ही प्रवास करा, कारण लांबचा प्रवास आहे, लांबचा पल्ला आहे. त्यामुळे आजच रात्री कुठेतरी स्थायिक व्हा, जेणेकरून तुम्ही उद्या व्यवस्थित जाऊ शकता. त्यामुळे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि जो अभ्यास आपण केला आहे, सकाळी जेव्हा तुम्ही घरातून आत्ता निघता, खेड्यापाड्यातील मुलं असतील, आई वडिलांचा आशीर्वाद घ्या, आपल्या गुरुचा आशीर्वाद घ्या, कारण आई वडील आपल्याला जन्म देतात आणि गुरु आपल्याला मोठा करत असतो. गुरु आपल्याला आपल्या यशाचा मार्ग दाखवतो आणि त्याचे चरण स्पर्श म्हणजे खरंच खूप महत्वाचं असतं. एक लक्षात ठेवायचं, कधी काही पेपरच्या वेळेस तुम्हाला अडचण येते, टेन्शन येतंय, एक सेकंड, फक्त एक सेकंड डोळे बंद करा, तो अंधार आठवा आणि डोळे उघडून आशेचा किरण माझ्या मनात आहे आणि मी माझं उत्तर बरोबर आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. अनेकांनी जे प्रश्न विचारले होते, जो माझा अनुभव आहे पेपरचा तो सगळा मी तुम्हाला आज सांगितलेला आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण खरंच हा खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. ज्या मुलांना काही अनेक प्रश्न पडलेले आहेत आणि त्यांना सांगणार कोणी नाही, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. ओके, सगळ्यांना गुड नाईट, thank you, Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bharat.